तिथं तर एवढा गोंधळ केला आपण. मुंब्रेश्वर भगवंताचं मंदिर कुठं आहे? इकडून येताना ते म्हटले डाव्या हाताला लेफ्ट घ्या, पुढे गेल्यावरती तुम्हाला उजव्या हाताला राईट घेतला की ऑफिस सापडेल आणि स्ट्रेट सरळ जा. अवघड करून टाकलं मराठी भाषेचा आपण. मराठी भाषेची दिव्यता एवढी विलक्षण आहे. जाऊ द्या, या मागे त्या गटेनी ज्ञानेश्वरी अभ्यासली, हा कालिदास अभ्यासले. आता कालिदासाचं जीवन अगदी थोड्याशाच अनुषंगाने मला मी वाचावी ज्ञानेश्वरीच्या अनुषंगाने तुमच्याशी संवाद करतोय. गटे जर्मन शास्त्रज्ञ भारतात आला आणि अठरा वर्ष त्यांनी संस्कृतचा स्टडी केला आणि अठरा वर्ष संस्कृतचा स्टडी करून ऐका त्यांनी कालिदासांचं जीवन त्याला फक्त कालिदास अभ्यासाचे होते, त्याला फक्त कालिदासांचं दिव्य ग्रंथ अभ्यासाचे होते. कालिदासांचे दिव्य ग्रंथ इतके विलक्षण आहेत. ऐका कालिदास, ऐका थोडेसे. कालिदासांचं लग्न झालं त्यावेळेस राजांची मुलगी ती एवढी प्रकांड विद्वान होती, ती म्हटली लग्न करायचं असेल तर तिने बापाला एक अट सांगितली, जो मुलगा माझ्या एवढा विद्वान असेल मी त्याच्याशी लग्न करेल. पूर्वीच्या मुली होत्या त्या स्वतःचा वर त्या लेवलचा शोधत होत्या, आताच्या नव्हत्या. लव जिहादच्या नावाखाली आमच्या मुलींना काही करायला तयार नाही. आपला धर्म एवढा ग्रेट असताना एवढी तेजस्विता जर आपण सांभाळू शकत नाही तर तेवढी अवघड परिस्थिती आहे. ऐका, लग्न झालं तिचं, ती म्हणजे मी माझ्या पद्धतीने पती वरणार आहे. जो मुलगा यायचा त्याला वादामध्ये हरून टाकायची, काय करायचं? जो मुलगा यायचा त्याला वादामध्ये हरून टाकायची. लग्न व्हायला तयार नाही. प्रधानजी मला मी लग्न करतो, अपमान केला प्रधानजीचा. प्रधानजी म्हणजे हिच्या गळ्यामध्ये एकदम मूर्ख मुलगा बांधतो आणि यांनी जंगलामधून गुरं सांभाळणारा हा कालिदास, याचं नाव कालिदास नव्हतं, शोधून हिच्या बरोबर लग्न करताना फक्त असे प्रकांड काशीवर विद्वान बोलवले. ते म्हणते पहिले शिष्य हरले तर गुरुला प्रश्न विचारायचा. तिने असे प्रश्न, आता काशीचे प्रकांड विद्वान, ती जसे प्रश्न विचारायचे तसे ते उत्तर द्यायचे. ती म्हणजे शिष्य एवढे तयार आहे तर गुरु महाराज काय तयार असेल, मी लग्न करायला तयार आहे. आणि अत्यंत अडाणी मुलाबरोबर तिने लग्न केलं. आता पुढची गंमत ऐका. सभेमध्ये आल्याच्या नंतर, दरबारामध्ये आल्याच्या नंतर तिच्या लक्षात आलं की दुसऱ्या दिवशी हा अडाणी माझ्या प्रधानजीने गळ्यामध्ये बांधलाय. पण भर सभेमध्ये तिने आपल्या नवऱ्याला एक प्रश्न विचारला, अस्ति कश्चित वागार्थ, तुमच्या वाणीमध्ये काही अर्थ आहे का? अस्ति कश्चित वागार्थ म्हणून तिने विचारलं, अस्ति कश्चित वागार्थ. कालिदास स्वाभिमानी होते, काहीच उत्तर देता येईना, आपण अडाणी आहोत. त्या काळाच्या नंतर सगळे लोक आपल्याला हसायला लागले. दरबार सोडून निघून गेले, उज्जैनला गेले. काली मातेची बारा वर्ष तपश्चर्या केली. बारा वर्ष तपश्चर्या केल्याच्या नंतर कालिदासांना देवी प्रसन्न झाली. वरमृही काय पाहिजे?
ते म्हटले वरम गृही, ते वर नको, त्या वधूनी मला त्रास दिला म्हणून तुमच्या सेवेसाठी बारा वर्ष घातले. म्हणले ते काय? ते म्हणले मला काय पाहिजे? विद्वत्ता पाहिजे, विद्या पाहिजे. देऊन टाकली. म्हटले तुमचं नाव काली, माझं मग मी कालिदास, तुमचा दास आहे म्हणून कालिदास. तिथून पुढे कालिदास नाव पडलं. एवढी जगविख्यात ख्याती व्हायला लागली. पत्नीला समजला आपला पती प्रकांड विद्वान झाला, बारा वर्ष तपश्चर्या केली. दरबारामध्ये बोलून घेतला, पुन्हा तोच प्रश्न केला, अस्ति कश्चित वागार्थ. ज्यावेळेस तो प्रश्न केल्याच्या नंतर अस्ति कश्चित वागार्थ विचारल्याच्या नंतर कालिदास काहीच बोलले नाही, पण तीन काव्य गाऊन दाखवले. कुमार संभव गायलं, मेघदूत गायलं आणि रघुवंश महाकाव्य गायलं. पण गंमत अशी केली, एका एका शब्दावरून एक एक महाकाव्य तयार केलं. अस्ति कश्चित वागार्थ हा पत्नीचा प्रश्न होता. अस्तिवरून अस्ति उत्तर श्याम दिशे देवतात्मा, कुमार संभवाची सुरुवात. अस्ति कश्चित कश्चित कांता विरह गुणा, मेघदूतची सुरुवात आणि वागार्थ संपृक्त वागार्थ प्रतिपदे रघुवंश महाकाव्याची सुरुवात. तीन शब्दावरून तीन महाकाव्य दरबारामध्ये गायली. पत्नी म्हटले बापरे प्रकांड, मी एक प्रश्न विचारला होता, एक एक अक्षर घेऊन एवढे काव्य तयार केले. साष्टांग प्रणिपात केला पत्नीने. ते म्हटले कालिदास, त्यांनी साष्टांग प्रणिपात, तुम्ही मला का प्रणिपात करताय? ते काळ पुढे यायचा आहे म्हटले, दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या पुढे पतीने प्रणिपात करावा, तो काळ पुढे यायचा आहे. नाही समजलं ना? ती म्हणले तुम्ही का प्रणिपात करताय? कालिदास म्हटले तू माझी पत्नी राहिली नाही, तू माझी गुरु झाली, कारण तुझ्यामुळे मला एवढी विद्या प्राप्त झाली. आणि म्हणून कालिदास तिथून दरबार सोडून निघून गेले. पत्नीला स्वीकारलं नाही त्यांनी, गुरु म्हणून पत्नीला मानलं. त्या कालिदासांचा अभ्यास करण्याकरता गटेंनी अठरा वर्ष संस्कृतचा स्टडी केला. डोक्यावरती ग्रंथ घेतले कालिदासांचे आणि वाळवंटामध्ये, यमुनेच्या मृदू वाळवंटामध्ये तो नाचायला लागला की एवढं दिव्य तत्वज्ञान, केवढे कालिदासांचं अलौकिक प्रतिभाशाली दिव्य तत्वज्ञान, एवढं ग्रेट लिखाण. कालिदास नाचत होता. हा, ते गटे नाचत होते, जर्मन शास्त्रज्ञ. मी म्हणतो त्या गटेंना जर आमचे चैतन्य बाबा बोलतात, जर त्या गटेंना जर कधी काही जर ते मराठी शिकले असते आणि जर माझ्या ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी त्यांच्या हातामध्ये लागली असती तर गटे नाचले नसते, आयुष्यभर लोटांगण घालून त्या ज्ञानेश्वरीचा उद्घोष केला. एवढं दिव्य तत्वज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये गुंतलेलं आहे, एवढ्या उपमा, एवढे पदलालित्य, एवढ्या दांडी, एवढ्या सुंदर पद्धतीने आहे. म्हणून जनाबाई म्हणतायत वाचावी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी वाचावी. का वाचावी ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरीमध्ये काय कमी आहे? शेतकरी असं त्याने ज्ञानेश्वरी वाचावी. सांगे कोंबाची लवलव सांगे, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. ज्ञानेश्वरी का वाचावी? ज्ञानेश्वरी शिक्षकांनी वाचावी. विद्यार्थ्याला कसं शिकवावं ही गोष्ट ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून लक्षामध्ये येऊ शकते, म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी एखाद्या साहित्यिकाने वाचावी, कारण साहित्य सोनियाच्या खाणी युगने देशीच्या अक्षणी विवेक वल्लीचे लावणी होदे संग संवाद फळणी दाने प्रमेयाचे उदने लावी मने गहने. काय काय वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये आहे. ज्ञानेश्वरी का वाचावी? ज्याला आई वडिलांचं महत्व समजत नसेल अशा मुलाने ज्ञानेश्वरी वाचावी, कारण ज्ञानोबा दोन पद्धतीने उत्तर देतात. जगातले सगळे साडेतीन कोट तीर्थ ज्यांच्या चरणावरती आहे ते साक्षात आई वडील तुमच्या घरामध्ये आहे. बाहेर टमाटमा गप्पा मारतो, ओवी सांगून मोकळा होतो, सकल तीर्थाचे धुरे
जे
माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आणि पुढे माऊली फार गंमत बोलतात, ज्ञानोबा बोलताय, बाहेर गप्पा मारतोय हो, बाहेर सगळं विश्व तुम्हाला आदराने भरून पाहतय, सन्मान आहे बाहेर सगळीकडे, पण घरामध्ये आई वडिलांशी धड बोलत नाही तो मूर्ख आहे. ज्ञानोबाराय बोलतात तो मूर्ख आहे, तो मूर्ख आहे. ज्ञानोबाराय बोलतात. ओवी तुमच्या समोर ती ठेवतो. घरी माता पितारा धड बोली नाही संसारा, हे विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. तो मूर्ख आहे जो घरी आई वडिलांशी सन्मानपूर्वक बोलत नाही. म्हणून आई वडिलांशी कसं बोलावं, आई वडील जगात ग्रेट आहे हे सांगणारा अलौकिक ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी.
एवढ्या विलक्षणतेने दिव्य तत्वज्ञान ज्ञानोबारायांच्या मानुषाने बोलतात. का वाचावी? जीवाला जर शिव व्हायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचावी. एवढी विलक्षणता ज्ञानेश्वरीमध्ये आहे. आणि म्हणून कशा करता ज्ञानेश्वरी वाचावी? माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं हे दिव्य तत्वज्ञान का ज्ञानेश्वरी वाचावी? आता याच्यावर अनेक शंका कुशंका आहेत. वेळ मग ज्ञानेश्वरीमध्ये स्वतः ज्ञानोबाराय बोलतात की तरी अवधान ऐकले तुझे, अवधान द्या म्हणजे ऐका, श्रवण करा. मग श्रवण करणं हा जर माऊलीचा आदेश असेल तर आज जनाबाई असं का बोलतायत की वाचावी? वाचणं, वाचल्याने काय होईल सांगू का तुम्हाला? चला आळंदीकडे. अंध व्यक्ती आळंदीमध्ये आहे, बोट फिरवतात तो ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानेश्वरी कंठस्थ असणारे अनेक अंध माणसं आळंदीमध्ये पाहायला मिळते. अनेक अंध माणसं आळंदीमध्ये. केवढे विलक्षणतेने तत्वज्ञान, केवढ्या विलक्षणतेने हे सगळं माऊलीच्या ग्रंथाचे प्रतिभा ज्ञानोबाराय प्रतिपादन करतात. असा एकही ग्रंथ नाही की त्याचं वाचन केल्याच्या नंतर तो तुम्हाला ब्रह्म साक्षात्कारापर्यंत घेऊन जाईल. विश्वात पहिला एकमेव ग्रंथ आहे ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी, त्याच्याचं पारायण केल्याच्या नंतर तुम्ही त्या ब्रह्मबोधापर्यंत जाऊ शकता. म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. का ज्ञानेश्वरी वाचायची आहे का? ती ज्ञान देण्याच्या बाबतीत एवढी विलक्षण आहे. माझे गुरु श्री गुरु अद्वैत वेदांत वत्सल गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी महाराजांच्या मोठ्या बहीण आहेत बाबा, त्यांचं वय अठ्याहत्तर आहे. विकास महाराज संतोष महाराज त्यांचं अठ्याहत्तर वय आहे. त्या व्यक्तीने, त्या बाईने फक्त अनेक दिवस ज्ञानेश्वर माऊली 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 म्हणून, ए अडाणी, शाळेत गेलेली नाही, अडाणी, आता अठ्याहत्तर वय आहे, फक्त बोट फिरवलं माऊलीच्या ज्ञानेश्वरीवरती. एक दिवस असा उजळला का ती बाई आज माईक वरती पारायण करते ज्ञानेश्वरीचं. शाळेत पण जाणारी बाई ज्ञानेश्वरीचं माईक वरती पारायण करते. आम्ही अनेक वेळा गंमत केली, पेपर वाचायला दिला, एकही अक्षर वाचता येत नाही. दुसरा कोणताही ग्रंथ द्या वाचता येत नाही, दुसरा कोणताही पुस्तक द्या वाचता येत नाही, कोणतं कोणते अक्षर द्या वाचता येत नाही. पण ज्ञानेश्वरी समोर आली का स्खलित शुद्ध वाचन करते, याचंच नाव आहे. म्हणून कधी कृपा प्राप्त होते, म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. स्वानंद जीवनामध्ये हवा आहे. प्रत्येक जण उठल्यापासून झोपेपर्यंत आणि जन्मल्यापासून मरेपर्यंत, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलगा असेल, सगळेजण सुखाच्या शोधामध्ये आहेत, स्वानंदाच्या शोधामध्ये आहेत. ज्ञानोबाराय बोलतायत, स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी, त्या आनंदाचा दैवत बनवून ठेवण्याची ताकद ज्ञानेश्वरीमध्ये आहे, म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. आता एवढी दिव्यता ज्ञानेश्वरीमध्ये आहे. डोळा पाहावी पंढरी, मध्ये पंढरी घातली. आता ती का घातली हे मोठं कारणच आहे, कारण पुढचे तिन्ही चरण ज्ञानेश्वरीचंच वर्णन करणार आहे, मग मध्ये पंढरी का आणली? भजन करूयात आणि त्याचं उत्तर देऊन थांबूया. सगळ्यांनी वरती हात करायचे, जोरदार टाळी वाजवून आपल्याला भजन करायचंय. वा क्या बात. जी व्यक्ती रोज तीन मिनिटं हात वर करते, ऐका किती? तीन मिनिट. जी व्यक्ती रोज वरती तीन मिनिट हात करते, तीन मिनिट जी व्यक्ती रोज वरती हात करते त्या व्यक्तीचे फुफ्फुस लहान मुलासारखे निरोगी होतात, हृदय लहान मुलासारखं निरोगी होतं, रक्त विसरण प्रक्रिया ताबडतोब सुरू होते. फक्त जी व्यक्ती वरती हात करते त्या व्यक्तीची.